एप्रिल महिन्याच्या आधी जेही आंबे तुम्ही खाल सगळे केमिकलयुक्त असणार, पूर्ण स्प्रे चाललेले असतात. आता मी फिरतोय ज्या भागात सगळीकडे देवगड, रत्नागिरी, गणपतीपुळे सगळ्या भागात तिथेच काम चाललंय. तिथे एक मॉडेल उभं करतोय आम्ही की पर्यावरणाला धरून जर तुम्ही बागा उभ्या केल्या तर काहीही फारसं न करता किती आताच मागच्या वर्षीच्या ट्रायलमध्ये आम्ही यशही मिळालं आम्हाला, त्याला काहीही बाहेरचं न वापरता आम्हाला सक्सेस मिळाला, रोगही आले नाही, आंबेही आले. तर हे पर्यावरण ह्या अप्लाइड लेवलवर जाऊन जर विचार नाही केला तर आपलं पर्यावरण कागदांमध्ये, आकड्यावारीमध्ये, इंटरनॅशनल कॉन्फरन्समध्येच राहील. तर विसरून जाऊ नये म्हणून मी थोडंसं मध्ये मध्ये फाटे फोडतोय. तो सरांनी उल्लेख केला आहे पाण्याच्या बाबतीत, पाणी एक फॅक्टर जर हे केलं तर तुमच्यापैकी किती जणांना माहिती, पुण्यात एक संस्था आहे, त्या संस्थेचं नाव आहे आंघोळीची गोळी. माहिती आहे कोणाला? तर आंघोळीच्या गोळीचा कन्सेप्ट हाच आहे की निदान आठ दिवसातून, पंधरा दिवसातून, महिन्यातून एखाद दोन दिवस तरी आंघोळ करायचं टाळा. तुम्हाला थोडासा प्रोत्साहन मिळावं म्हणून मी सांगतो, मी गेले कित्येक वर्षापासून अल्टरनेट डे आंघोळ करतो. आता आज मी आंघोळ केलेली, उद्या नाही करणार. तर महिन्याला पंधरा बकेट मी पाणी वाचवतोय. केवळ पंधरा बकेट पाणी नाही वाचते, साबण आणि जे आपण वापरतो ते ड्रेनेजमध्ये घालतोय आपण, तर पंधरा दिवसात तर कमी झालं. शिवाय तुमच्या इनरवेअर्स रोजच्या रोज ओले करून वाळवायचे, म्हणजे त्याचं लाईफ कमी केला, म्हणजे त्याचा वापर वाढला. केवळ एक दिवस आंघोळ स्किप केली तरी हे होतं. आणि हे कुठल्या शास्त्राने सांगितलंय रोज आंघोळ करायला पाहिजे? ठीक आहे, जे रोज कष्ट करतात, खूप घाम येते, धुळीत जातात, त्यांना समजू शकतो. पण मी तर थोडंसं पुढे जाऊन म्हणेल की साठ वर्षावाल्यांनी तर कंपल्सरी एक दिवस आड, कारण शारीरिक श्रमाचं काही काम करतच नाही साठ वर्षाच्या वरती, आणि काही फरक पडत नाही. मी तर शेतात फिरत असतो, हे सगळं करतो, तरी मला असं कधी आंघोळ नाही केली तरी कधीच जाणवत नाही. हाच मध्ये बोलला होता, सर तुम्ही आंघोळ केली नाही पण असं वाटतं आंघोळ करून आले तुम्ही. तुम्ही कसं जगतात याच्यावरनं पर्यावरण संतुलन राहणार आहे. ते सरकारने योजना आखून पर्यावरण संतुलन राहणार नाही. तुमच्या रस्त्यांचे कामं चालली आहेत सध्या, तर रस्ते नेत आहेत. आत्ता मी डायरेक्ट नावासहित उल्लेख करेल, कोल्हापूर रत्नागिरी रस्ता चालू आहे. इकडे सांगायचं की कोकणातलं पर्यावरण वाचवायला पाहिजे पाहिजे आणि मग कशाला रस्ते नेऊन घालतात तिथे? एवढाले रस्ते होणार म्हणजे सगळे तिथं जाऊन बसणार आहेत. एक पक्का नियम लक्षात ठेवा, पर्यावरण कधी बिघडतं? जिथे माणूस जातो तिथलं पर्यावरण बिघडतं.
माझ्या मी त्याला फार्म आर्किटेक्चर म्हणून एक शब्द वापरतो, लँडस्केप आर्किटेक्चर नाही. त्याच्यात जिथे माझी दहा एकराच्या वरची साईट असते त्या साईटवर मी एक अर्धा एकर, पाव एकर, एकर भराचा नो मॅन्स लँड म्हणून एक पॅच ठेवत असतो. त्याला कंपाऊंड टाकतो, माणसाला फक्त तिथे जाता येणार नाही, बाकी सगळ्यांना जाता येईल. अख्ख्या नऊ एकराचं संरक्षण ते एक एकरातली जीवसृष्टी करते आहे. आणि हे मी प्रत्यक्ष केलेलं पाहिलेलं सांगतो की नो मॅन्स लँड पर्यावरण बिघडवण्याला सर्वात मोठा कोण कारणीभूत असेल तर माणूस. जिथं माणूस गेला तिथल्या पर्यावरणाची वाट लागते. तर आता हा जो रस्ता करणं चालला तर डोंगराच्या डोंगर सर काढून टाकले. त्या डोंगरावर जे वनस्पती सृष्टी होती तिची किती वाट लागली. गवत ठीक आहे, मोठे झाडं नाही का पाहिजे, गवतसुद्धा हे ॲक्च्युली याच्याकडे वनस्पती म्हणून पाहण्यापेक्षा जरा लॉकडाऊनचा काळ आहे, कोरोनाचा काळ आठवा, एका एका सिलेंडरसाठी तडफडत होते. हे सगळे सिलेंडर आहेत ना गवता गवताच्या रूपाने, झाडांच्या रूपाने, सगळे ऑक्सिजनच तयार करतायत ना. त्या मोठे झाडच करतात असं नाही आहे. किंवा तुमच्याच जवळचं उदाहरण चांदणी चौक, काय ते अप अँड अबोव आम्ही असं करून पाहायचो, ते अप अँड अबोच होतं, आता त्याच्या पायाजवळून जातो. म्हणजे कुणाला सांगितलं तर विश्वास बसणार नाही की त्या रोडच्या तिथे डोंगरं होते, त्याच्यावर केवढी वनस्पती सृष्टी होती. तर आम्ही डोंगरं नाही हटवले केवळ, आम्ही ऑक्सिजनचे कारखाने हटवले. तर हे रिएस्टॅब्लिश करणं एवढं सोपं नाही, तुम्हाला त्या निसर्गाच्या नियमाने केलं तरच होईल. तर शेतीचा आणि पर्यावरणाचा आणि तुमच्या इंजिनिअरिंगचा जोपर्यंत मेळ बसणार नाही तोपर्यंत मानव प्राणी किती तंत्रज्ञानाचा फायदा घेऊ शकेल याबद्दल मला तरी शंका. ह्या सर्व याचं एकत्र जर केलं तरच आपलं अस्तित्व हे होईल, अन्यथा अवघड काम आहे असं मला वाटतं. आता मी आत्ता सध्या ज्याच्यावर काम करतोय त्याचाही थोडासा उल्लेख करेल मी, ज्याच्याबद्दल आता बोललोय. एअर इरिगेशन हा एक कन्सेप्ट जो इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ॲक्टखाली रजिस्टर झाला आहे, तर हा पर्यावरणाशी जास्त संबंधित आहे. की हे काय आहे, तर वनस्पतीशास्त्र आम्हाला सांगतं की more than sixty percent humidity जोपर्यंत वातावरणात राहील तोपर्यंतच फ फुलाचं फळामध्ये कन्व्हर्शन होतं. आणि आत्ता पावसाचे दिवस जर सोडले तर दहा ते पंधरा पर्सेंट आहे फक्त. आणि याचे याच्यासाठी काही प्रयोगशाळांची गरज नाही, कुठेही जायची गरज नाही. तुम्ही निदान रस्त्याने जाताना बघितलं असेल की मागच्या वर्षी उन्हाळ्या म्हणजे ते वृक्ष फ थोडं ठळक असल्यामुळे मी ते उदाहरण देतो, सगळ्याच बाबतीत मी अनुभव करतोय की आंब्याला खूप मोहर आला होता, झाडं पानं ग दिसत नव्हते एवढा मोहर होता, परंतु त्या आंब्यावाल्यांना जाऊन विचारा फळं लागण्यात.
का नाही लागले फळं? किंवा माझा आत्ता एक आणखीन एक व्हिडिओ आहे की आमची एक चाफ्याचं फार्म आहे, जवळपास पाच एकरात चाफ्याची पिवळा चाफा म्हणतं ना, त्याचं लागवड आहे आमची. खाली हिरवगार आहे, गवत हराळी सगळं उगवलं, झाड मात्र वाळले. हे का झालं? हे ग्लोबल वॉर्मिंग. फुलाचं फळामध्ये जसं याचं झालंय आंब्याचं, की एवढा बहोर येऊ नये, फुलाचं फळात कन्व्हर्शन नाही झालं. याच्या पुढचा आणखीन एक भाग त्याच्यातला जो आता मी चाफ्याच्याबद्दल बोललो, थोडंसं उदाहरण देऊन सांगेन मी. मी शिकत असताना आमच्या ॲग्रिकल्चरमध्ये सगळ्यात अवघड एक विषय असतो, त्या नावावरूनच कदाचित लक्षात येईल, soil plant and atmosphere relationship. सहसा कोणी घेत नाही, सगळ्यात जास्त मार्काचा असतो, पण मी तो अबाऊ घेतला तो विषय. त्या विषयात शेवटपर्यंत डी ग्रेड म्हणूनच पास झालो. आणि आत्ता त्याच विषयात म्हणजे त्याच्याशी मी त्याचं एका पी एच डीच्या स्टुडंटचा मी गाईड आहे, सरांना माहिती आहे, तो आय टीवाला आहे. तर हे जे सॉईल प्लांट ॲटमॉस्फिअर रिलेशनशिप आहे हे आपल्याला आता समजून घेण्याची वेळ आली आहे ग्लोबल वॉर्मिंगमुळे फार तीव्रतेने. आता हे झाडं फुलाचं फळात नाही, ठीक आहे, समजून झाडं का वाळत आहेत? तर इथे त्या विषयाचा संबंध येतो की आधी एक समजा आंब्याचं झाड आहे आणि निसर्गाने काय केलं आहे की ज्यावेळेस त्याला पाण्याची गरज असेल, हवेत असेल तर ठीक आहे, नाही तर खालून पाणी पाठवण्याचे, हवेत असेल तर नाही, त्यावेळेस होतं सगळं. ग्लोबल वॉर्मिंगच्या आधी ॲव्हरेज फॉर्टी पर्सेंट ह्युमिडिटी असायची, जी आत्ता पंधरा पर्सेंटवर आली. तर निसर्गाने काय केलं की त्या आंब्याच्या पानांचा जो सरफेस एरिया आहे त्या सरफेस एरियातनं टोटल जेवढं पाणी इव्हॉपरेट होतं ट्रान्सपिरेशनच्या थ्रू तेवढं पाणी वर पाठवण्याचं सिस्टम मुळांच्याद्वारे निसर्गाने बसवलं. त्याला आम्ही शेतकऱ्यांच्या भाषेत म्हणतोय की समजा एक एच पीचं पाणी ते पानं बाहेर फेकतायत त्या विशिष्ट क्षेत्रफळाचं, तर एक एच पीचा पंप आंब्याच्या झाडाखाली निसर्गाने बसवला. परंतु आता या ग्लोबल वॉर्मिंगमुळे काय झालं की इव्हापो ट्रान्सपिरेशन रेट वाढला आहे. त्यातनं काय व्हायला लागलं, पाणी एक एच पीच्या ऐवजी दीड एच पीचं पाणी पानं बाहेर फेकतायत. खालचा पंप मात्र निसर्गाने बदललेला नाही आहे, तो नाही बदललेला. त्याला टेक्निकल भाषेत आम्ही म्हणतो अपटेक इंडेक्स असतो. एक एच पी म्हणजे अपटेक इंडेक्स, हा निसर्गाने बदललेला नाही.
आणि त्यामुळे एक एच पी पाणी वर गेलं तरी जे अर्ध्या एच पीची डेफिसिट राहते त्यात ते पानाची कडा वाळतात आणि मग पानं हळूहळू वाळतात. हेच आमच्या तिथे त्या ह्याच्यात घडलेलं होतं. चाफ्याच्या बागेबद्दल आत्ता मी बोललोय की तिथला इव्हॅपोट्रान्सपिरेशन रेट वाढला पण तो अपटेक नाही वाढला. त्यातनं खाली जरी पाणी उपलब्ध होतं तरी ती झाडं वाढली. हे कशामुळे झाले? हे ग्लोबल वॉर्मिंगमुळे. जोपर्यंत आम्ही ह्या ग्लोबल वॉर्मिंगच्या दृष्टीने आमच्या शेतीचा, आता त्या शेतकऱ्यांनी जरी तिथं खतं आणून टाकले, औषधं मारले, काही उपयोग होणार नाही. फक्त आमचे दुकानं कारखाने चालतील, शेतकरी मरणायचा तो मरणार. तुम्हाला जर शेतकरी वाचवण्यासाठी या देशाचा आधार जो आहे तो वाचवायचा असेल तर त्याला ह्या अशा कंडिशनचा अभ्यास करूनच आपल्याला तंत्रज्ञान द्यायला लागेल, तरच तो शेतकरी वाचेल, तरच आमचे टेक्नॉलॉजी वापरतील, तरच आमचे कारखाने चालतील, तरच आमचं ज्ञान काही कामात येईल. इंजिनिअरिंगवाल्यांसाठी मी पर्टिक्युलरली बोलतो. तर हे जे छोटे छोटे उदाहरणं आहेत, आता कुठेही आता माझ्या घरचंच एक शेताचं उदाहरण झालं होतं, कापूस वाळत होता. हे मी विदर्भातला आहे, सर सरांच्याच घरा गावाच्या जवळचा आहे. तर तिकडे
त्याच गावचे कुठे आणि तिकडे बसलेत सर, बाजड सर.
हां
<laughs>
तर कापसाचं मागच्या वर्षीचं माझ्या घरच्या शेतातलं उदाहरण, कापूस त्याचा वाळत चालला होता. भावाचा, चुलत भावाचं शेत होतं. त्यांनी दुकानदारांना विचारलं, आर्थिक दृष्टीने कमजोर आहे, दुकानदारांना विचारलं, दुकानदारांना काहीतरी विकायचं असतं, हे खतं मारा, ते खतं टाका, याचे फवारे मारा, त्याचे फवारे मारा. आता ते मजबुरी का नाम महात्मा गांधी म्हणतात तुम्ही, पण आम्ही मजबूती का नाम महात्मा गांधी म्हणतो. त्याला अडचण आली, पैसे नाही येत, करायचे काय, मग त्याला मी आठवलं. त्यांनी मला फोन केला तिथून गावावर की असं असं झालं, काय करू. आता त्याकडे नाही आहे पाणी, तर म्हटलं तुला रोज शंभर पन्नास लिटर पाणी मिळेल का? हे इरिगेशन डिपार्टमेंटवाले लक्षात घ्या, तेवढं पाणी मिळेल म्हणे, बाजूच्या शेतात शेतकऱ्याच्या शेतात विहीर आहे. तर मी त्याला म्हटलं एक काम कर, हे का वाळतं हे माझ्या लक्षात आलं. पाठीवर पंप असतो, हा तुम्ही कदाचित जाता येता करून पाहिला असेल की औषध मारायचं, कीटकनाशक मारायचं, शेतकऱ्यांजवळ पंप असतो पाठीवरचा, तर त्या पंप त्याच्यात पाणी भरत जाय आणि रोज संध्याकाळी त्या कापसा, पराठी म्हणतात विदर्भात त्याला, मराठवाड्यात पराठीवरनं रोज तो पंप आकाशाकडे नोजल करायचं, ते असं नोजल असतं ना, तर म्हटलं असं करायचं आणि फक्त त्या पराठीवरनं फिरवायचं, कापसावर तो पंप घेऊन फिरवायचा, अर्ध्या प्लॉटमध्ये कर, अर्ध्या प्लॉटमध्ये कर. हे त्यांनी फक्त अल्टरनेट डे केलं, रोज पण नाही. दुसऱ्या महिन्यात योगायोगाने दिवाळी असताना मी तिथे गेलो, माझाच विश्वास बसत नव्हता, अख्खं शेत हिरवं झालं होतं, जे मला ज्याच्यात नव्हतं त्याच्यातला कापूस वाळला. तुम्ही याचे व्हिडिओ आहेत माझ्या यूट्यूब चॅनलला जर गेलात तर याचे प्रत्यक्ष पाहायचं असेल तर मिळतील व्हिडिओ याचे. एवढा परिणाम या हवेतल्या याचा.
मग सिंचनावाल्यांना हा विचार जर नाही केला तर कसं व्हायचं? म्हणून हे उदाहरणं जरी तुम्हाला शेतीशी संबंधित असले तरी तुमच्याही विषयात येत आहेत. त्यातल्या तुमचा ग्रीन क्लब ग्रीन क्लबच म्हणतो, ग्रीन क्लबनी याचा विचार करण्याची खूप गरज आहे की आमच्या दैनंदिन जीवनात काय आहे. हे सगळे उदाहरणं घेऊन जर सॉईल इरोजन सॉईल इरोजन मी जे का मी आता सगळे यंगस्टर आहात तुम्ही, मी मुद्दा तुम्हाला सांगू इच्छितो, कुठलंही समस्या आली ना, ती समस्या काय आहे हे पाहण्यापेक्षा ती कशामुळे निर्माण झाली इकडे जर गेलात ना तर उत्तर फार सोपं असतं. तुम्ही ते न पाहता तिथेच की पाण्याचा जोरात प्रवाह आला मग भिंत घालला आडवी, हे उत्तर नाही आहे, ते नुकसानच करेल. तो प्रवाह का आला याचा जर विचार केला ना ते उत्तर सोपं असतं आणि ते परमनंट चालतं. नाही तर पाहिजे असेल तर इथे माझ्या भावाचं फार्म हाऊस आहे, तर तिथे त्याचा उतार आहे पूर्ण डोंगराचा, तिथेही मी अजिबात जेसीबी बुलडोजर काही येऊ दिलं नाही. तरी येऊन बघा पूर्ण तुम्हाला सिस्टमॅटिक टेरेसिंग केलेलं मिळेल. टेरेसिंगही कसं केलं तेही मी सांगेल, कारण तुम्ही सिव्हिलवाले डम्पी लेवल घेऊन बसता, आम्ही काय केलं ते मी नंतर सांगेल. तर तिथे एक अशी मधूनच नाली पडलेली होती खोल, भाऊ लगेच जेसीबीला सांगून ती बुजवून टाकलं. म्हटलं नाही का पडली त्याचा रोड काय, तर एक पाण्याचा प्रवाह येत होता. आता त्या पाण्याच्या प्रवाहात जर मी भिंत बांधून अडवलं तर ते बाकीचं नुकसान करणार, मी ते नाही केलं. हे का झालं असं आहे, तर रूट कॉज काय होतं, तर नाली का पडली होती, तर पाण्याच्या व्हेलॉसिटीमुळे, पाण्याच्या गतीमुळे नाली पडली. ती गती फक्त कमी करा तुम्ही, पाणी नका अडवू. मी फक्त दोन बांबूचे रोपमध्ये लावून टाकले, ते बेड तयार झाले. आता जर जाऊन बघितलं तुमचा विश्वास बसणार नाही की तिथं नाली नव्हती, काहीच नाही, प्लेन झालेलं आहे. याला टेक्नॉलॉजी म्हणतात, न की भिंत बांधणे किंवा स्लोप आहे ते एका पॅचला तो कधी आपण जाऊ तर देताना मी तो तर असा पूर्ण पट्टा असा उतार आहे, तर तिकडचे मी मुद्दाम तसे ठेवले आणि याच्यातल्या एका पॅचला फक्त हायपात म्हणता ना तुम्ही, ती झाडं लावून टाकली मी फक्त. येऊन बघा पूर्ण तेवढा पॅच लेवल झालेला आहे, बाकीचा उतार. याला टेक्नॉलॉजी की स्थानिक साधनाद्वारे कमीत कमी कष्टात कमीत कमी खर्चात आणि त्या स्थानिक शेतकऱ्यासाठी ती लावलेली झाडं, त्याचं काम झालं. नाही तर जेसीबीने लेवल करत बसायला लागलं. पर्यावरण कुठंच बिघडवलं नाही, प्लसमध्ये ते झाडं ऑक्सिजन देत आहेत ते वेगळं. तर हे मुळात जाऊन जर तुम्ही या तंत्रज्ञानाचा विचार केला का ती समस्या निर्माण झाली तर लगेच उत्तर सांगा. हे इव्हापोट्रान्सपिरेशन आहे, मी ते झाडं वाढले तर मी तेच झालं.
आणखीन बरेच पर्यावरणावरचे व्हिडिओ आहेत, शास्त्री सरांना माहीत आहेत, त्यांनी बरेचसे पाहिलेत, आमच्या ग्रुपमध्ये असल्यामुळे मी ते टाकतो. पण ज्यांना पर्यावरणाचा अभ्यास करायचा आहे त्यांनी जर ते मनोहर खके नावाच्या चॅनलवर जाऊन पाहिलं तर सगळे व्हिडिओ मिळतील आणि ते कुठलेही व्हिडिओ प्रोफेशनली केलेले नाहीत. ते मी करत असतो, ते तुमच्यासाठी जनतेसाठी काही कामाचं वाटलं की ते शूट करून तिथे टाकतो. तर जोपर्यंत सॉईलच्या बाबतीत विचार करताना ह्या गोष्टी आम्ही करत नाही तर खतं आणि औषधांनी, मग ती सेंद्रिय शेती असो की रासायनिक शेती असो, जोपर्यंत आम्ही शास्त्रीय म्हणून विचार करत नाही तोपर्यंत शेतीचं उत्पादन वाढणार नाही खतांना औषधांनी. त्याच्यामुळे दुसराही एक हे होत चालला आहे की पर्यावरणाची आम्ही वाट लावतो, म्हणजे शेतकरी तर मरतोच आहे पण पर्यावरणाची वाट लावत जातो. तर दैनंदिन त्याच्या ज्या समस्या आहेत त्याचं मूळ कारण शोधलं आणि मूळ कारण जर शोधलं, विज्ञानाचा आधार घेऊन जर शोधलं ना, ते उत्तरं फार सोपे असतात. त्याच्यासाठी मी हे उदाहरण दिलं की साधेच बांबूचे दोन रोपं लावले, खतम, काहीच करायला नाही. कोकणातले किती लोक आहेत त्याच्यात? हात वर करा जरा. कुणीच नाही कोकणातलं? आश्चर्य. एकच आहे. मी एवढ्यासाठी विचारतोय की कोकणात ज्या बागा आहेत तर माती नसल्यामुळे लोकांनी त्याला दगडाचे काय आळं म्हणतात ते लोक, आपण पार म्हणतात काही ठिकाणी, तसे केलेत आणि त्याच्यावरती झाडं वाढत आहेत. परंतु ते काही काही बागा पन्नास पन्नास वर्ष जुन्या आहेत, त्या बागांच्या त्या तेवढ्याच एरियात त्याचे मुळं आपण कंट्रोल करून ठेवले, त्याच्याऐवजी ते दगड काढून जर मोठं केलं ते आळं, तर मुळे आणखीन वाढतील. शेवटी वर्किंग ज्या मुळ्या असतात त्या व्हाईट रूट म्हणतात त्याला, पांढरी मुळी म्हटल्या जातं, ती जितकी जास्त तेवढं ते घेणार. बाकीच्या मुळ्या ह्या फक्त मेकॅनिकल सपोर्टसाठी असतात. खतं औषधं घेण्यासाठी मुळ्या नसतात. तुम्ही कुठलंही बॉटनीचं पुस्तक काढून वाचा, त्यात फंक्शन्स ऑफ रूट वाचा, त्यात पहिलंच दिलेलं असतं major function is to absorb, to anchor the plant, to absorb the water and nutrition is a secondary function. परंतु आज आमच्या डोक्यात पक्क आम्ही म्हणून ठेवलं, मुळं म्हणलं की पाणी. पाण्याची मुळांना गरज नसते. शेवटी मुळा ह्या पाईपलाईनचं काम करत असतात, मुळं पाणी घेऊन शेवटी पानांनाच पाठवणार असतात. जर आम्ही पानांच्याच बाजूला जर ओलावा निर्माण केला तर खालच्या मुळ्याची काही गरज नाही. आणि त्याच्यासाठीच मी ते बोरचं उदाहरण दिलं की तिथे कुठे कोणतं पाणी टाकलं चाललंय त्या बागेला तिथे, आणि त्याला आता बागच म्हणतो बा खूप झाडं वाढले. तर हे त्या कोकणात आत्ता आम्ही काय करतोय, इतकी सोपी पद्धत, कारण ही तुमच्या सिव्हिलचाच पार्ट असल्यासारखं आहे की हे दगडं काढून आत्ता समजा पाच फुटाचा आळं असेल तर आम्ही त्याला आठ फुटाचं करतोय आणि त्या ह्याच्यात पालापाचोळा करतोय वरती. तर आधी सुरुवातीला काही झाडांचं केलं, लगेच पंधरा दिवसात तिथं पांढऱ्या मुळ्या फुटल्या.
मग इतक्या सोप्या पद्धतीनं जर झाडांना वाढता वाढवता येतो तर कशासाठी खता औषधाच्या भानगडीत जायचा बाबा? मी खता औषधं खता औषधं याच्यासाठी म्हणतो की पर्यावरणाची खूप मोठी हानी या दोन गोष्टींनी केली. बाकी कारखाने ते ते चाललंच आहे, म्हणजे मला तो विषय नाही आहे. शेती असल्यामुळे मी शेतीच्याच संदर्भातलं सांगतो की हा मुद्दा आपण पर्यावरणावाल्यांनी लक्षात घ्यायचा आहे की कमीत कमी आम्हाला त्याचा वापर करायला पाहिजे. हे जोपर्यंत इतक्या साध्या साध्या गोष्टींनी आपण करणार नाही तोपर्यंत आपण जे सगळीकडे विद्यापीठं कॉलेजेस आणि आम्ही सोकॉल्ड शिकलेलो म्हणतोय, एज्युकेटेड म्हणतोय, त्याचा आमच्यासाठी आम्हाला काहीच उपयोग होणार नाही. उद्यापासून किती लोक आंघोळीच्या बाबतीत विचार करणार? निदान साठ वर्षावाल्यांनी तरी सुरुवात, ज्यावेळेस साठच्या वर जाल तुम्ही त्यावेळेस तरी विचार करा, त्यावेळेस तरी विचार करा. असे पर्सनल तर खूप आहेत, तो विषय नाही इथं नाही का. मी बरेच फंडे असे करत असतो. मी सगळं तसंच जीवन जगतो. मला कुठले फारसे खर्च येत नाही, फार कपडे लागत नाही, फार काही हे नाही. आता सरांना अडचणीत आणलं होतं, मला विचार, माझ्याकडे मी वाहन पण नाही वापरत, इतरांच्याच वाहनात जातो. कारण मला वापरायचं म्हणलं की पुन्हा तेवढं पेट्रोल जाणार एकट्यासाठी. मी इतरांच्या सोबत, मला काही माझं हे जात नाही. किंवा सरांनी गाडी नसती पाठवली तर बोलले होतो टू व्हीलरवर, नाही तर ते नको असलेलं आम्ही स्टेटस पाहतो. लेक्चर इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये स्कूटरवर चालला, ते पर्यावरणाचं बघणं आहे काय ते नाही बघ, कसलं स्टेटस कसलं काय. त्यामुळे इंजिनियर लोकांनी हे पहिले लक्षात घ्या, कपडे काळ्या झाल्याशिवाय तुमचं इंजिनिअरिंग सक्सेस होणार नाही. छोटे छोटे मुद्द्यांनी जर तुम्ही इंजिनिअरिंगचा वापर केला तरच तुम्ही यशस्वी व्हाल असं मला वाटतं. तेच सरांनी सांगितलं की रोजच्या जीवनात प्रत्येक गोष्टी, शिक्षण हे तुम्ही तुमच्यासाठी घेत आहात हे पक्क लक्षात घ्या. जोपर्यंत मी लेक्चरर होईल आणि तिथं लेक्चर ठोकील हे मनात राहील ना, तुम्ही विकसित नाही होणार. माझं शिक्षण मी आधी माझ्यासाठी वापरेल, मगच इतरांसाठी वापरेल. आणखीन एक साधा उदाहरण देतो. आता जेंट्स जास्त दिसते आहे, रोज दाढी करता तुम्ही, रेझर वापरता, दोन कोणी दोन वेळा वापरतो, कोणी तीन वेळा, काही काही तर महाभाग पाहिले मी एक वेळा वापरतो. तीच रेझर आपण आता याची जिलेट ना, जिलेटचं रेझर, मला एक रेझर कमीत कमी दोन महिने जातो.
कसं जात असतं?
हां.
मेकॅनिकल इंजिनिअरिंग, त्याला धार करत राहा. कशी धार करायची? एका नाव्याच्या दुकानात मी पाहिलं होतं, एक पट्टा लावलेला होता चामड्याचा, त्याच्यावर लिहूनच टाकायचं. मग आता चामड्याचा पट्टा तर नाही, कापड आहे ना, अंडरपॅन्ट बनियन आहेत ना, फक्त दहा पाच वेळा त्याच्यावर जोरात घासा खालपर्यंत. ती ब्लेड दोन दोन महिने संपत, कधी काढली होती हे पण लक्षात राहत. किती आज मी जर तसं नसतं केलं तर महिन्याच्या दहा ब्लेड तर गेल्याच असत्या ना पर्यावरणात पोल्युशन करायला.
माझ्याकडे सगळं गोळा करतो आणि
आणि हे बरे जेवढ्यांना मी सांगितलं सगळे करतो, सगळ्यांना ते शेविंग क्रीम एक ग्राम रोज जर दाढी करत असाल तर रोज निदान अर्धा ग्राम तरी शेविंग क्रीम वापरता तुम्ही. आज कोट्यवधी लोक आहेत, म्हणजे कोट्यवधी ग्राम आम्ही ड्रेनेज लाईनमध्ये ते केमिकल टाकतो. काय नाही, साधे कोरफडीचं झाड लावा कुंडीत आणि ते एवढासा तुकडा तोडायचा आणि त्याला मस्त दाढी होती, काही शेविंग क्रीमची गरज नाही.
वापरून बघितलं
केवढं पोल्युशन वाचलं मी.
मी केलं.
कुठलीही गोष्ट एकदा वापरून फेकू नका. ग्रीन क्लबवाल्यांसाठी हे शेवटचं बोलतोय मी सर, नुसता शब्द नाही येतो. आणि जोपर्यंत आमच्या कृतीतून आम्ही उतरवणार नाही तोपर्यंत काय नाही. इथं आणखीन एकदा मी महात्मा गांधींचा उल्लेख करेन. महात्मा गांधींनी कुठलाही मोठा ग्रंथ लिहिलेला नाही, कुठलंही तत्वज्ञान सांगितलेलं नाही. परंतु तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही मला, की काही वर्षापूर्वी एक सर्वे केला गेला होता की जगात सगळ्यात प्रसिद्ध असलेली व्यक्ती कोण आहे, तर पहिल्या नंबरवर महात्मा गांधींचं नाव होतं. अरे या माणसाने काहीच सांगितलं नाही, तत्वज्ञान, कुठले ग्रंथ लिहिले नाही का, मग का तो? तर याचं एकमेव युनिक कारण हे होतं की गांधींनी जे काय सांगायचं ना ते कृती केली. मेरा जीवन ही मेरा संदेश आहे हे जे गांधी म्हणायचे, तर प्रत्येक गोष्ट स्वतःच्या जीवनात उतरवली त्या माणसाने. आणि त्यामुळे एक लक्षात घ्यायचं आहे की मी सेवाग्रामला भरपूर वर्ष काढले, म्हणून तिथलाच होतो मी, सगळ्यात डेव्हलपिंगच झालं आहे. सेवाग्राम आणि पवनार माझ्यासाठी घरच, माझ्या लग्नातही सगळे गांधी परिवार वगैरे सगळे होते. तर सेवाग्रामला मी बघितलंय सर, इंटरनॅशनल लेवलचे सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्ट त्या बापू कुटीचा अभ्यास करायला येतात. अरे बापू काय सिव्हिल इंजिनियर होते का? माझा भाचा मेडिकल एम डी झालेला आहे, तो म्हणते गांधीजींची एक एवढीशी पुस्तिका आहे आरोग्याची किल्ली म्हणून, आम्हाला एम डीला ते शिकवलेलं आहे. गांधी काय डॉक्टर होते का? ॲग्रिकल्चरमध्ये आत्ता तुम्ही ऑर्गॅनिकवर येता. मी पंचवीस वर्षापूर्वी सेवाग्राम आश्रमात बापू कुटी जिला व्ही I P status आहे त्याच्या बाजूला कंपोस्टचे डेमॉन्स्ट्रेशन केले होते, की ज्या कंपोस्टला महत्त्व आहे गांधींनी त्यावेळेस केलं होतं. गांधी काय ॲग्रिकल्चरिस्ट होते का? याला एकमेव कारण की प्रत्येक गोष्ट करताना मूलभूतवर जायचं आणि स्वतःच्या जीवनात उतरवायचं. जर तुमच्यापैकी दहा टक्के लोकांनी केलं तरी शास्त्रीजींचा आज मला इथं बोलवण्याचा उद्देश सफल झाला असं मी समजतो. धन्यवाद.